चिपळूण शहरामध्ये तुम्ही आपले स्वप्नातील घर शोधत आहात आणि तेही फ्लॅट स्वरूपात, पूररेषेपासून अगदी सुरक्षित, तर खास तुमच्यासाठी आणि रेडी पोझिशनमध्ये आम्ही फ्लॅट्स आणलेले आहेत, तेही 1 BHK आणि 2 BHKमध्ये. आणि या प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत तर आपल्या We R Konkan चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करून ही व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा फॉलो करा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, ते जर तुम्ही जॉईन केलात तर तुम्हाला नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या सहज व लगेच मिळतील. Mumbai Goa highway, Chiplun bypass road आणि चिपळूण बाजारपेठ, त्याचप्रमाणे लोकवस्तीमध्ये आपला हा 48 फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टपासून चिपळूण बस स्टँड हे 2 किलोमीटर तर चिपळूण रेल्वे स्टेशन हे 7 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. रेरा अप्रूव्ड हा प्रोजेक्ट आणि मार्च 2026मध्ये पूर्ण होणारा हा प्रोजेक्ट असून यामध्ये 48 फ्लॅट्स हे 1 BHK आणि 2 BHK स्वरूपात आहेत. 913 स्क्वेअर फूटचे 2 BHK 12 flat असून 589 स्क्वेअर फूटचे 36 फ्लॅट्स या प्रोजेक्टमध्ये असून काही मोजकेच 1 BHK व 2 BHK flats हे सेल करण्यासाठी अवेलेबल आहेत. त्यामुळे लवकरात लवकर रेडी पोझिशनमध्ये तुम्ही जर फ्लॅट शोधत असाल तर या साईटला व्हिजिट करा आणि आपला फ्लॅट हा बुक करा. तुम्हाला कोणत्याही फ्लोअरला 1 BHK आणि 2 BHK flats हा अवेलेबल होऊ शकतो. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती आम्हाला कॉल किंवा मेसेज करून या प्रोजेक्टचा टिपिकल फ्लोअर प्लॅन तुम्ही PDF स्वरूपात मिळवू शकता. आपण आता पाहूया 2 BHK flat, ज्यामध्ये तुम्हाला स्पेशियस असा लिव्हिंग रूम आणि व्हेंटिलेशनसाठी मोठी विंडो मिळते. उत्तम प्रकारच्या फ्लोरिंग टाईल्स व सर्व मटेरियल हे ब्रँडेड क्वालिटीचे या ठिकाणी तुम्हाला वापरलेले पाहायला मिळेल. किचनमध्ये तुम्हाला चांगली स्पेस आणि किचनला बाल्कनीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एक सुंदर व्ह्यूसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. किचननंतर आपण किचनच्या बाजूला असलेले कॉमन टॉयलेट बाथरूम पाहूया. टॉयलेट बाथरूमला पूर्णपणे टाईल्स ह्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इंडियन टॉयलेट्स या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्या 2 BHK फ्लॅटमधील आपला पहिला बेडरूम आपण पाहत आहोत. या बेडरूममध्ये इलेक्ट्रिकलचा सप्लाय हा कन्सील केलेला आहे. त्यामध्ये पॉलीकॅब केबलचा वापर केलेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
बेडरूममध्ये स्टोरेज लॉफ्टची सोयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. पहिला बेडरूम पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊया आपल्या या दुसऱ्या बेडरूमकडे. मोठा असा स्पेशियस असा हा दुसरा बेडरूम आहे. त्यालासुद्धा तुम्हाला फ्रेंच विंडो पाहायला मिळेल. प्रत्येक विंडोला सेफ्टी ग्रिलसुद्धा देण्यात येणार आहे. तसेच या बेडरूमला बाल्कनीसुद्धा आहे, त्यामुळे सिटीचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी मिळतो. हा बेडरूम मास्टर बेडरूम आहे. प्रत्येक फ्लॅटला ओव्हरहेड स्टोरेज टँकमधून वॉटर सप्लाय दिलेला आहे. बोरवेल व म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे पाणी या प्रोजेक्टला आहे. असा हा 2 BHKचा 913 square foot built up area असलेला फ्लॅट पाहिल्यानंतर आता आपण जाऊया 1 BHK flat पाहण्यासाठी. एंट्रन्स डोअर आणि स्पेशियस असे लिव्हिंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. व्हेंटिलेशनसाठी विंडो आणि त्या विंडोला सेफ्टी ग्रिलसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मगाशीच म्हटल्याप्रमाणे कन्सील इलेक्ट्रिकलच्या फिटिंग्स आणि त्याला पॉलीकॅब केबलचा वापर केलेला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. कन्स्ट्रक्शन करीत असताना आयकॉन स्टील, अल्ट्राटेक सिमेंट यासुद्धा स्टँडर्ड क्वालिटीच्या मटेरियलचा वापर करून हे कन्स्ट्रक्शन करण्यात आलेले आहेत. हे 1 BHK आणि 2 BHK flats तुम्हाला आवडले तर तुम्ही लवकरात लवकर या प्रोजेक्टला व्हिजिट करा आणि आपला फ्लॅट लवकरात लवकर बुक करून इमिजिएट पझेशन मिळवा. कुठल्याही प्रायव्हेट किंवा नॅशनलाइज बँकेमधून तुम्हाला लोनची सर्व्हिससुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. 1 BHK फ्लॅटमधील आपला हॉल, किचन पाहिल्यानंतर या किचनच्या बाजूला असलेला हा कॉमन टॉयलेट बाथरूम. तिथूनच पुढे आपल्या बेडरूमकडे जाण्यासाठी आपण ॲक्सेस दिलेला आहे. मोठे असे स्पेशियस 1 BHK bedroom आणि त्याला व्हेंटिलेशनसाठी विंडो, बेडरूमला बाल्कनी आणि सेफ्टी रेलिंगसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. एक व्ह्यूसुद्धा तुम्हाला 1 BHK आणि 2 BHK फ्लॅटमधून किचन, हॉल किंवा बेडरूममधून दिसून येतो. 1 BHK फ्लॅटमधील बेडरूमलासुद्धा मास्टर बेडरूममध्ये कन्वर्ट करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बाथरूम हे देण्यात आलेले आहे. प्रत्येक फ्लॅटच्या दरवाजे आणि खिडक्यांना ग्रेनाईट तसेच प्रत्येक विंडोला ॲल्युमिनियम स्लायडिंगच्या विंडोज ह्या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक फ्लॅटला इन्व्हर्टर पॉईंटसुद्धा देण्यात येणार आहेत. ॲक्सेससाठी जिना असून लिफ्टची सोयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला केलेली आहे. पूररेषेपासून आणि पूरभागापासून सुरक्षित अशा ठिकाणी हा आपला प्रोजेक्ट आहे. रेरा अप्रूव्ड आपल्या या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर पार्किंग करण्यासाठी स्पेशियस असे कॉमन पार्किंग एरिया या ठिकाणी मिळून जातो. तसेच प्रत्येक फ्लोअरला जाण्यासाठी लिफ्टची सोयसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. 1 BHK किंवा 2 BHK फ्लॅटचे रेट आहेत 3000 रुपये पर स्क्वेअर फूट.
पण तुम्ही जर We R Konkan through गेलात तर या रेटमध्ये तुम्हाला चांगला डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. तसेच light meter, shed, safety grill, common parking आणि GST या सर्व गोष्टींचा खर्च हा 1.25 लाख रुपये इतर चार्जेसमध्ये आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेचे बेनिफिट सुद्धा या ठिकाणी तुम्हाला घेता येतील.
तर लवकरात लवकर या साईटला व्हिजिट करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. आमचे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यांना तुम्ही फॉलो करू शकता. Thank you.